तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आपण सबस्क्राईब नाही करत आहे, सबस्क्राईब नक्की करा प्लीज. चला तर तुम्हाला मी आज दाखवतो धतुऱ्याचं झाड कसं असतं आणि हा काळा धतुरा आपल्या काय उपयोगी येतो. तर हा काळा धतुरा आयुर्वेदिकमध्ये उपयोगी येतो. काळ्या धतुऱ्याचा आयुर्वेदामध्ये फार मोठा उपयोग आहे आणि हा अशा प्रकारे दिसतो बघा. हे काळ्या धतुऱ्याचे फूल, याचा फार उग्रट वास येतो. याच्या मुळीपासून तर याच्या फुलापर्यंत सर्वांचा उपयोग होतो. हा आपल्या आयुर्वेदामध्ये परत धार्मिक कार्यात याचा फार उपयोग होतो. आपल्याला बरेचसे लोक सांगतात का हा घरापाशी ठेवावा, कधी पण याचा उपयोग होत राहतो. धन्यवाद मित्रांनो, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.